उन्हाळा चालू असल्यामुळे मी तुमच्यासोबत अजून एक चॉकलेटपासून बनणारी कुल्फीची रेसिपी शेअर करणार आहे. गॅस न वापरता, कोणतीही व्हीप क्रीम न वापरता अगदी सोप्या पद्धतीने कुल्फी घरी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे यूज करणार आहे चॉकलेट्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. ते मी सात ते आठ पार्लेजी मजेलो चॉकलेट्स घेतले आहे. हे पेरूचे फ्लेवर आहे. याऐवजी तुम्ही दुसरेही चॉकलेट यूज करू शकता. सर्व चॉकलेट्स फोडून घेऊयात. बघा तर ग्रीन कलर आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी सर्व चॉकलेट्स फोडून घेतले आहे. आता एक मिक्सर जार घ्यायचा. हे सर्व चॉकलेट्स मिक्सर जारमध्ये टाकूया. एक ते दोन चमचे साखर टाकूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. दोन कुल्फीसाठी एक कप दूध लागणार आहे. अर्धा कप दूध मी इथे टाकून घेते. हे सर्व व्यवस्थितपणे ग्राइंड करूया. एक ते दोन मिनिट मी ग्राइंड करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता एकदमच बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चॉकलेट्सचे खडे वगैरे राहायला नकोत. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. दोन कुल्फीसाठी अर्धा कप दूध मी आधी टाकलेले आहे. आता उरलेले अर्धा कप दूध टाकूया. पेरूचं फ्लेवर आहे त्यामुळे मी इथे चिमूटभर ग्रीन फूड कलर टाकणार आहे. सर्व व्यवस्थितपणे मिक्स करूया. कलर किती छान आला आहे तुम्ही पाहू शकता. कुल्फी तयार करण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. कुल्फी सेट करण्यासाठी घेऊया. कुल्फी सेट करण्यासाठी इथे मी घेतल्या आहेत दोन खोलगट वाट्या. ह्याऐवजी तुम्ही स्टीलचे ग्लास किंवा तुमच्याकडे जर मोल्ड अवेलेबल असतील तर वापरू शकता. हे मिश्रण वाट्यांमध्ये टाकून घेऊया. कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल जमा होऊ नयेत ह्यासाठी मी इथे घेतला आहे प्लास्टिकचा पेपर. ह्याला चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कट मारून घेऊया. ह्याऐवजी तुम्ही फॉईल पेपर पण वापरू शकता. इथे एक आईस्क्रीमची काडी घेतली आहे. आपण मारलेल्या कटमध्ये आईस्क्रीमची काडी घालून घ्यायची. कुल्फीचे मिश्रण टाकलेली वाटी घेऊया. त्यामध्ये काडी एकदम मधोमध ठेवायची आणि सर्व बाजूने प्लास्टिकने पॅक बंद करायचे आणि ह्यावर बाजूने रबर बँड लावायचा. अशा प्रकारेच दुसरी पण कुल्फी पॅक बंद करून घेऊया. कट मारलेल्या प्लास्टिकच्या पेपरमध्ये काडी घालून घ्यायची आणि काडी बरोबर कुल्फीच्या मध्यभागी ठेवायची. बाजूने कुल्फी प्लास्टिकने कव्हर करून रबर बँड लावायचा.
दोन्ही पण कुल्फी एका प्लेटमध्ये ठेवूया. हे आपण फ्रीजरमध्ये सात ते आठ तास किंवा पूर्ण रात्रभर सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. एक टीप सांगते, जेव्हा आपण दुधाची कुल्फी बनवतो तेव्हा फ्रीजरमध्ये ठेवताना कुल्फीवर एकतर एक प्लेट उलटी ठेवा किंवा प्लास्टिकचा पेपर कुल्फीवर पूर्णपणे झाकून ठेवा, जेणेकरून वरून पडणारा बर्फ कुल्फीवर पडणार नाही आणि कुल्फी लवकर सेट होईल. पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर कुल्फी पाहूया कशा प्रकारे सेट झाली आहे. वरचा प्लास्टिकचा कागद काढूया. वाटी उलटी करून दाखवते, बघा किती छान प्रकारे सेट झाली आहे, तुम्ही पाहू शकता. वाटीमधून कुल्फी बाहेर काढण्यासाठी एका भांड्यामध्ये गार पाणी घ्यायचे, त्यामध्ये वाटी गोल गोल फिरवायची. त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून वाटी गोल गोल फिरवायची. हाताच्या गरमीमुळे कुल्फी लवकर निघून येते. वाव, किती छान प्रकारे कुल्फी निघाली आहे आणि कलरही किती छान प्रकारे आला आहे, तुम्ही पाहू शकता. वाटती आहे ना बाहेर सारखी, आवडल्यास नक्कीच करून बघा. अशा प्रकारे दुसरीही कुल्फी काढून घेऊया. सेम त्याप्रमाणेच पाण्यामध्ये वाटी गोल गोल फिरवायची आणि हातावरही गोल गोल फिरवायची आणि कुल्फी बाहेर काढायची. रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा. अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.